नंतर इंडस्ट्रीत आल्यानंतर अशा कोणत्या गोष्टी ज्या तुम्ही अशा पहिल्यांदाच केल्या किंवा कळलं की अच्छा हे असं पण असतं, मग ते तसं फोटोशूट्स म्हणाल तर फोटोशूट्स असू देत किंवा मग असा वेगळा कॉस्ट्युम असू देत किंवा असं एक जे असतं जे आपल्याला माहीत नसतं की आपण ते फक्त बघत आलेलो असतो, ते तुमच्या बाबतीमध्ये घडलं असं छान.
<clears throat> माझा ना तुला म्हणजे आता गमतीचा आपला भाग चाललाय म्हणून सांगते, पहिलं शूट आयुष्यातलं.
हां.
हां, I will not tell the name of the serial, not the name of the production. पहिलं शूट माझं असं होतं की मी एका चार मुलींचीच अशीच, म्हणजे चार बहिणींची गोष्ट होती फक्त, त्याच्यातल्या यंगेस्ट बहिणीची मी रिप्लेसमेंट करत होते आणि त्यांचं चालू होतं त्याच्यामुळे म्हणजे चालू सिरियलला मी जॉईन झाले होते. ते माझं पहिली सिरियल ती. आणि मी पहिलं शूट जे केलं ना ते मला असं काहीतरी 11चा का काहीतरी सकाळी कॉल टाईम होता. मग मी पहाटे पुण्यातनं निघाले आणि पुण्यातनं निघून आई आणि मी, तेव्हा मी 6वी जस्ट झालेली होती, मी 7वीत होते, तर त्याच्यामुळे माझी आई माझ्याबरोबर असायची आणि आई आणि मी सेटवर पोचलो. मग तिथे गेल्यानंतर कॉस्ट्युम ट्रायल झाली, मग टिपिकली मग एक मेकअप आर्टिस्ट आले, हेअर ड्रेसर झाल्या, मेकअप झाला, हेअर झाले, मग कॉस्ट्युम फायनल झाले, काहीतरी स्टिचिंग बिचिंग करून कॉस्ट्युम मापाचे होऊन आले, झालं. सो I was ready. काय तास दीड तास ह्याच्यामध्ये या प्रोसेसमध्ये गेला असेल. लंच ब्रेक झाला, सगळं झालं, सीन काही आलेला नाही अजून. मग तसंच मग तेव्हा माझी आणि परीक्षा चालू होती, तर त्याच्यामुळे मग मी अभ्यास करत बसायचे. मग अभ्यास केला थोडा वेळ, असेच संध्याकाळची चहाची वेळ झाली, मग चहा कॉफी आला, तरी सीन काही अजून लागलेला नाहीये. मग असंच करत करत 6-7 वाजले, नाश्ता ब्रेक झाला, तरी सीन काही अजून आलेला नाहीये. मी आपली बरं दर थोड्या वेळाने, हां आता तुमचा सीन लागणार आहे असं म्हणून 2 मेकअप आर्टिस्ट, एक हेअर ड्रेसर येते, टचअप करून जात आहेत, सीन काही लागत नाहीये. असं करत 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 संध्याकाळी 7-8 वाजता जे को आर्टिस्ट होते 2-3 माझ्या बरोबर रूममध्ये ज्या दोघी जणी होत्या त्यातली एक जण आली आणि ती म्हणली, शाश्वती झोप काढून घे बरं का, आज नाईट शिफ्ट असणार आहे, आपण नाईटला एक्सटेंड करणार आहोत. कसली नाईट शिफ्ट काय काहीही माहीत नव्हतं. पण ती म्हणली झोपून घे, म्हणून म्हणलं ठीक आहे चल आता झोप पण आली नाही पण आपली पडतीये लोळतीये. असं करत करत माझ्या आयुष्यातलं पहिलं शूट मी सलग 3 दिवस केलं. म्हणजे एक अख्खा दिवस, एक अख्खी रात्र, परत एक अख्खा दिवस आणि दुसऱ्या रात्रीच्या मध्यरात्री कधीतरी पॅकअप झालं. आणि ते सुद्धा पॅकअप म्हणजे कसं, मी घरी गेले, थोडंसं 2 तास झोपले, परत आंघोळ करून सेटवर आले. तर आयुष्यातलं पहिलं शूट मी असं केलं होतं. आणि तेव्हाच माझ्या आईबाबांनी मला विचारलं की हे असं असतं.
हे सगळं तू करू शकणार आहेस का? पण मी खरंच सांगते, मला म्हणजे काही ठिकाणं अशी असतात ना जिथे गेल्यानंतर असं वाटतं आपल्याला की we belong here. तसं झालं, म्हणजे मी बोर झाले नाही, माझी चिडचिड झाली नाही, काहीच झालं नाही. आणि त्याच्यामुळे एव्हर सिन्स मी करत राहिले. तर त्याच्यामुळे ही एक खूप कॉमेडी गोष्ट घडली, कारण तेव्हा तिथे काही अनफॉर्च्युनेट गोष्टी घडत होत्या सेटवरती, काही प्रायोरिटीज अडकल्या होत्या, बरीच बरीच. आता कळतं की खूप कारणं असू शकतात अशी घटना घडायला, पण तेव्हा ती खूप, आणि म्हणजे 2 वाजता 2:30 वाजता असा सीन लागला. आणि तेव्हा माझ्या आईने दुसऱ्या दिवशी बाबांना सांगितलं फोन करून की अरे मला एवढी भीती वाटत होती की ही मुलगी उठून आता करू शकेल की नाही सीन, झोपली आहे बिचारी आणि कोणीतरी येतंय आणि उठवतंय आणि घेऊन जाते. पण I think ती आवडच पुन्हा, त्याच्यामुळे ते त्याचं कुठेही बर्डन नाही जाणवलं आणि मजा आली.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.